आज मी बनवली आहे अगदी चमचमीत अशी अंडा भूर्जी. मस्त लुसलुशीत तयार होणारी ही अंडा भूर्जी कशी बनवायची तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथं मी जवळपास दोन डझन अंडे घेतली आहे. त्याकरिता मी एका गंजामध्ये छान गरम तेल करून त्यामध्ये मिरची आणि पाच ते सहा कांदे बारीक चिरून आपल्याला दोन ते तीन मिनटं छान हे कांदे स परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं मी कांदे अगदी तांबूस कलर येईपर्यंत परतून घेतला आहे. त्यानंतर आपल्याला अद्रक, लसण, जिरं यांची पेस्ट करून यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि अगदी मस्त तांबूस कलर येईपर्यंत, अगदी कडेला तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट टाकल्यानंतर परतून घ्यायचं आहे. अशा प्रकारे इथं इथं मी काही मसाले ॲड करत आहे. त्यामध्ये आपल्याला गरम मसाला, अगदी घरगुती तयार केलेला हा गरम मसाला आहे. नंतर धन्याची भुकटी आणि गोडा मसाला, हे तिन्ही मसाले टाकल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं छान मिश्रण पुन्हा मिक्स करून त्यामध्ये एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकत आहे आणि बारीक चिरलेला कोथिंबीर. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण पुन्हा आपल्याला छान शिजवून शिजवून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये अर्धा चम्मच हळद, जवळपास चार ते पाच चम्मच तिखट आणि दोन चम्मच मीठ टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट मीठ कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे आपल्याला हे सर्व मिश्रण छान तेल उतेपर्यंत पुन्हा एकदा शिजवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये जवळपास दोन डझन अंडे घेतले होते आणि अशा प्रकारे अंडे फोडून आपल्याला सर्व अंडे त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला सर्व मिश्रण हे छान अगदी हलक्या हाताने घाटत राहायचं आहे, जेणेकरून आपल्याला ही भाजी चिपकणार नाही. इथं मी कंटिन्यू थोड्या थोड्या वेळानंतर भाजी अशा प्रकारे घाटत आहे, जेणेकरून ही भाजी गंजाला चिपकणार नाही. तुम्ही बघू शकता भाजी अगदी मस्त लुसलुशीत अशी तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली इथं अंडा भूर्जी तयार आहे. अगदी झटपट तयार होणारी ही अशी अंडा भूर्जी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशा प्रकारे इथं अंडा भूर्जी तयार आहे. मस्त लुसलुशीत आणि चमचमीत अशी अंडा भूर्जी झटपट तयार होणारी.
व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.